कुरुंदवाड शहराचे मुख्याधिकारी आशिष चौहान आणि कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यातील आक्षेपार्ह संवादाची ऑडिओ क्लिप व्हायरल प्रकरणाचे पडसाद अजूनही शहरात उमटत आहेत. आज शहर बचाव कृती समितीचे अध्यक्ष तथा लोकजनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील कुरुंदवाडे यांनी या दोघा अधिकाऱ्यांविरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची तक्रार कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. या तक्रारीमुळे ते दोन्ही अधिकारी पुन्हा अडचणीत आले आहेत.
आणि या मुख्याधिकारी आशिष चव्हाण व अधीक्षक पूजा पाटील यांनी अर्वाच्य भाषेमध्ये जातीहीन आणि माझे भावना दुखण्याच्या आणि मला टाकल्याच्या ह्याच्यात बोलल्यामुळे मी मागासवर्गीय अनुसूचित जातीचा असल्यामुळे माझ्यावर अशा पद्धतीने बोलल्यामुळं मी त्यांच्यावर तक्रार अर्ज दिलेला आहे. येत्या 4 दिवसात पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक फडणवीस साहेब यांनी तक्रार दाखल करून घ्यावी आणि मला SPच्या दारात उपोषणाला बसायला लागेल. नाही मला न्याय मिळाल्यास मी आत्मदहन 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिना दिवशी आत्मदहन करणे मला भाग पडेल.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष अभिजित पवार यांनी मुख्याधिकारी आणि अधीक्षक यांच्या विरोधात लवकर गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
सर्वपक्षीय कृती समितीनं लवकरात लवकर त्यांचं निलंबन जर झालं नाही तर बेमुदत उपोषण असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील ह्या लढ्या देण्यासाठी ते आम्ही निश्चित रूपाने करू. व 12 तारखेनंतर आम्ही त्यांना मुदत दिलेली आहे. 12 तारखेपर्यंत ही कारवाई नाही झाली तर त्यांना तीव्र अशा स्वरूपाच्या रोषाला या ठिकाणी शासनाला सामोरं जावं लागेल. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाल्यास या शहरातील जनता या ठिकाणी जबाबदार राहणार नाही. आज 9 ऑगस्ट क्रांती दिन आहे. त्या क्रांती दिनाच्या निमित्तानं आम्ही ही मागणी करत आहोत.
BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.